आणि या देशामध्ये जो हिंदू समाज आहे तो देव, देश, धर्म, संस्कार, संस्कृती मानणारा आणि टिकवणारा समाज आहे. या समाजाला दुखवण्याचं, या समाजाला डिवचण्याचं काम sanjay raut आणि uddhav Thackeray करतायत. 527 वर्षानंतर आणि 25 पिढ्या आमच्या गेल्यानंतर देशातली ही पिढी प्रभू रामचंद्र आमचे जे आराध्य दैवत आहे, प्रभू रामचंद्र हे तंबूतनं निघून जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात प्रवेश करणार आहे. हा भारतीयाकरता, प्रत्येक व्यक्तीकरता अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आणि अशा दिवशी जगातली सर्वात मोठी दीपावली होत असताना अशा दिवशी या कार्यक्रमाचा आधार घेऊन मागच्या अनेक दिवसापासनं माननीय प्रधानमंत्री असो आणि आमच्या नेतृत्वावर, पक्षावर टीका करण्याचा उद्योग खास करून उद्धव ठाकरेच्या टीमने केलेला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करणारा दिवस आहे. त्या दिवसावर ज्या पद्धतीने कुरघोडी करतात आहे उद्धव ठाकरे हे संजय राऊताकडनं करून घेतात. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की माननीय प्रधानमंत्री महोदयांनी जगाच्या आणि देशाच्या आस्थाचा विषय, आस्था, जगाची आणि देशाची आस्था ज्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराशी जोडलेली आहे आणि या देशामध्ये जो हिंदू समाज आहे तो देव, देश, धर्म, संस्कार, संस्कृती मानणारा आणि टिकवणारा समाज आहे. या समाजाला दुखवण्याचं, या समाजाला डिवचण्याचं काम sanjay raut आणि uddhav Thackeray करतायत. माननीय मोदींनी असं कधीच म्हटलं नाही की भाजपाचं काम आहे किंवा हे याचा आम्ही श्रेय घेतो आहे. आम्हाला या श्रेयाची गरजच पडत नाही. पण या देशाच्या प्रत्येक भारतीयाची भावनिक, धार्मिक इच्छा पूर्ण करणे ही जबाबदारी सरकारची आहे. आणि त्यामुळे मोदीजींनी या ठिकाणी ज्या पद्धतीने तिथल्या योगी सरकारने ज्या पद्धतीने तिथे व्यवस्था उभ्या केल्या आहेत त्याचं कौतुक करण्याऐवजी मताच्या लागून चालना करता uddhav Thackeray आणि त्यांची किंचित सेना ही या भव्य सोहळ्यावर टीका टिप्पणी करतायत. उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने वागले स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अपमानापासून तर प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या विरोधी भूमिका ही मताच्या लागून चालना करतायत आणि त्यामुळे म्हणून मोदीजी टीका करतात आहे. मला वाटतं अशा टीकेतनं काही होणार नाही. शेवटी जेव्हा व्यक्तीचा ऱ्हास होतो, जेव्हा आपलं ज्या पक्षात आपण काम करतो पक्ष संपत जातो किंवा आपल्या भूमिकेला आपण भूमिका विरोधी जाऊन काम करतो, तेव्हा अशाच सकाळपासून बोलून मीडियाची स्पेस घेण्याकरता आणि मताच्या लागून चालण्याकरता या पद्धतीने हे बोलणं सुरू आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांच्या नेतृत्वावर संपूर्ण देशाला गर्व आहे. जगातले संपूर्ण भारतीय आज या सोहळ्याकरता तयार झालेले आहे. महाराष्ट्रात 1.5 लक्ष मंदिरामध्ये जवळपास जी आता आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर जे वेगवेगळ्या पद्धतीने लोक सांगतात की 1.5 लाख मंदिराच्या वर हा सोहळा होणार आहे. त्यामुळं ज्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे ते uddhav Thackeray वेगवेगळ्या माध्यमातून टीका करतात.
uddhav Thackeray बोलले की त्यांनी भाजपनी पॉलिटिकल इव्हेंट केला या सगळ्या सोहळ्याला.
काय संबंध आहे? शेवटी आम्ही सर्व लोक, आमचे जे संस्कार आहे पक्षाचे आणि आमचे, देव, देश, धर्म, संस्कार, संस्कृती टिकली पाहिजे. या देशात आमचे संस्कार टिकले तर हा देश पुढे जाईल. आमच्या देशाची धार्मिक संस्कृती आहे आणि भगवान प्रभू रामचंद्र सर्वोत्तम पिढी निर्माण करणारा इतिहास आहे आणि त्यामुळे या इतिहासात जतन झालं पाहिजे. प्रभू रामचंद्राच्या आस्थेचं हा देश आहे आणि त्यामुळे या देशाचं रक्षण करायचं असेल, या देशाला पुढच्या पिढीला संस्कारमय करायचं असेल, धर्मकार्य, धार्मिक सर्व शेवटी सर्वांचा धर्म आहे, प्रत्येकाने आपला धर्म जपला पाहिजे. हिंदूंनी आपला धर्म जपला पाहिजे, मुसलमानांनी आपला धर्म जपला पाहिजे. पण जेव्हा 527 वर्षानंतर या भारतीयाचं स्वप्न पूर्ण होत आहे, अनेक पिढ्या निघून गेल्या, मला वाटतं अशा वेळी uddhav Thackeray या कार्यक्रमाला वेगळ्या पद्धतीने डिवचून हिंदू समाजाचा, हिंदू संस्कृतीचा अपमान करताय.
काँग्रेससोबत गेल्यामुळे त्यांची काय म्हणताय म्हणजे विचारधाराबद्दल?
तेच सांगतोय की मी मताच्या लागून चालना करता काँग्रेस पार्टीचा विचार स्वीकारून स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करून प्रभू रामचंद्राच्या इतक्या मोठ्या आस्थेच्या दिवसाला, ज्या दिवसाकरता इतके वर्ष आपण वाट बघतोय, त्या दिवसाच्या बद्दल प्रधानमंत्री महोदयाला घेऊन टीका टिप्पणी करणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.